संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या विकास विभागाच्या वतीने आयोजित आणि श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयाच्या यजमानत्वाखाली 4 दिवस चाललेल्या युवा स्पंदन युवा महोत्सव 2025चा भव्य समारोप झाला. गेल्या 4 दिवसात संगीत, नृत्य, नाटक, ललित कला, लोककला, वाद्य, गायन, अभिनय, वेशभूषा आणि चित्रकला अशा 28 कला वर्गांमध्ये 195 महाविद्यालयातील हजारो युवक युवती सहभागी झाले. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील विद्यार्थी आपल्या कौशल्याचा अप्रतिम नमुना मांडताना दिसले. महोत्सवात विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचा आणि उत्साहाचा अविस्मरणीय संगम पाहायला मिळाला. परिसर 4 दिवस कला, संस्कृती आणि उमंगाने भरलेला होता. या कार्यक्रमाचा समारोप सोहळा यशस्वी ठरला. अध्यक्ष म्हणून कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते उपस्थित होते, तर मुख्य अतिथी म्हणून जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांची उपस्थिती उत्साहवर्धक ठरली. इतर विशिष्ट पाहुण्यांमध्ये प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, श्री गणेशदास राठी छात्रालय समितीचे अध्यक्ष वसंत कुमार मालपाणी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजयकुमार भांगडिया, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे आणि विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर राजीव बोरकर आणि निवड समिती सदस्य उपस्थित होते. समारोपात पुरस्कार वितरणाचे आयोजन केले गेले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमान पाहून सभागृह टाळ्यांनी गुंजला. 28 कला वर्गांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे विजेते घोषित करण्यात आले. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते म्हणाले, युवा स्पंदन हा फक्त स्पर्धेचा मंच नाही, तर विद्यापीठाच्या सृजनशीलतेचा आणि संस्कृतीचा उत्सव आहे. कला, संस्कृती आणि शिक्षण यांचा संगम राष्ट्रनिर्मितीचा मुख्य आधार आहे. वसंतकुमार मालपाणी यांनी सांगितले, विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाला आणि सृजनशीलतेला दिशा देणारा हा महोत्सव गौरवाची बाब आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर म्हणाले, युवक युवतींची ऊर्जा, कला आणि जिद्द नवीन भारत ओळखते. अशा कार्यक्रमातून नेतृत्व, टीम भावना आणि आत्मविश्वास वाढतो. महोत्सवात सहभागी विद्यार्थ्यांनी आपली कला, प्रतिभा आणि उत्साह दर्शवत एक संस्मरणीय अध्याय निर्माण केला. विद्यार्थ्यांच्या मनात सृजनशीलता आणि आत्मविश्वासाचा दीप प्रज्वलित झाला. युवा स्पंदन 2025 विद्यापीठाच्या सांस्कृतिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिण्याजोगा ठरला.